ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ध्यानयोगाने ब्रह्मप्राप्ती भाग नववा. ओव्या आहेत एक हजार एक्क्याऐंशी ते एक हजार नव्वद. ब्रह्मसामिप्यामुळे योगाभ्यासास विराम व शांतीची प्राप्ती. ज्ञानदेव मंदाधिकारी कोणत्या क्रमाने ब्रह्मप्राप्ती करून घेतो त्याचे वर्णन करत आहेत. घडता मोह दधीसी गंगा वेगू सांडी जैसी का कामिनी कांतापासी स्थिर होय.
गंगा समुद्रास मिळाली असता जसा गंगेचा वाहण्याचा वेग कमी होतो अथवा स्त्री आपल्या नवऱ्यापाशी स्थिर होते.
नाना फळतीये बेळे केळीची वाढी मांटुळे का गावापुढे वळे मार्गू जैसा.
अथवा केळीच्या फळांचा घड आला असता जशी केळीची वाढ खुंटते अथवा गावापुढे जसा रस्ता वळतो म्हणजे संपतो,
तैसा आत्मसाक्षात्कारू होईल देखोनी गोचरू ऐसा साधन हतियेरू हळूची ठेवी.
त्याप्रमाणे आत्मसाक्षात्कार अनुभवाला येईल असे पाहून तो साधक याप्रमाणे साधनरूपी हत्यार हळूच खाली ठेवतो.
म्हणून ब्रह्मेसी तया ऐक्याचा समो धनंजया होतसे तै उपाया वोहटू पडे.
म्हणून अर्जुना, ब्रह्माशी त्याचे ऐक्य होण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा साधने कमी कमी होण्यास लागतात.
मग वैराग्याचे गोंधळूक जे ज्ञानाभ्यासाचे वार्धक्य योग फळाचाही परिपाक दशा जेका.
मग वैराग्याची जी मावळती वेल आहे अथवा ज्ञानाभ्यासाचे जी म्हातारपण आहे व योगरूप फळाची जी परिपक्व अवस्था आहे
ते शांती पैगा सुभगा संपूर्ण ये तयाची या अंगा तै ब्रह्म होवावया जोगा होय तो पुरुषू.
हे भाग्यवंत अर्जुना, ती शांती जेव्हा संपूर्ण त्याच्या अंगी येते तेव्हा तो पुरुष ब्रह्म होण्याला योग्य होतो.
पुनवेहुनी चतुर्दशी जे तुले उणेपण शशी का सोळे पाऊनी जैसी पंधरावी वाणी.
पौर्णिमेपेक्षा चतुर्दशीला चंद्राच्या ठिकाणी जितके उणेपण असते अथवा सोळा कशी सोन्यापेक्षा पंधरा कशी सोने जितक्या कमी कसाचे असते.
सागरी ही पाणी वेगे संचरे ते रूप गंगे येर निश्चळ जे उगे ते समुद्रू जैसा.
समुद्रामध्ये वेगाने जे पाणी जात असते ते गंगेचे स्वरूप असून त्याशिवाय दुसरे वेगरहित स्थिर असलेले पाणी तेच जसे समुद्राचे स्वरूप असते.
ब्रह्मा आणि ब्रह्म होतीये योग्य ते तैसा पाडू आहे तेची शांतीचे निलवल आहे होय तोगा.
ब्रह्म आणि ब्रह्म होणारा यांच्या योग्यतेमध्ये तसे अंतर आहे व अर्जुना, शांतीच्या योगाने तो पुरुष तेच ब्रह्म त्वरित होतो.
पै तेची होणे न विण प्रतीती आले जे ब्रह्मपण, ते ब्रह्म होती जाण योग्यता तेथ.
परंतु तेच ब्रह्म झाल्याशिवाय जे ब्रह्मपण अनुभवास आलेले असते
ती ब्रह्म होण्याची योग्यता आहे असे तू समज. योगाभ्यासाचा साधक ध्यानाचे हत्यार हातात घेऊन योगाश्वावर बसून ब्रह्मगिरीचे साम्राज्य प्राप्त करायला निघाला होता. ते त्याला आता प्राप्त झालं. आता हातात शस्त्रास्त्र घेण्याची गरज उरली नाही, कारण आता शस्त्र कोणावर चालवण्यासाठी कोणी शत्रूच उरला नाही. मग त्याचा योगाभ्यास मंदावतो. ज्ञानदेव दृष्टांत देतात की गंगा समुद्राला मिळाली की तिचा वाहण्याचा वेग कमी होतो, किंवा कामिनी आपल्या प्रियकरापाशी आली की स्थिरावते, तिची लगबग शांत होते. केळी फळ धरण्याच्या बेतात आली की तिची वाढ थांबते, गावात येताच मार्ग खुंटतो. त्याप्रमाणे आता आत्मसाक्षात्कार होणार असं जाणून योगी आपले साधनारूपी शस्त्र हलक्या हाताने खाली ठेवतो व आत्मानुभूतीस सामोरा जातो. थोडक्यात ब्रह्मैक्य होण्याचा समय आला की त्याच्या साधनाचा भर ओसरू लागतो, मग त्याला शांती प्राप्त होते. ज्ञानदेव सांगतात की ही शांती म्हणजे वैराग्याची सांजवेळ आहे, कारण आता वैराग्याची आवश्यकता उरत नाही. किंवा ज्ञानाभ्यासाचे म्हातारपण आहे. म्हातारपणी जशी सर्व इंद्रिय खिळखिळी झाल्यावर हातून कोणतेही काम होत नाही, त्याप्रमाणे ज्ञानाभ्यास म्हातारा झालेला म्हणजेच परिपूर्ण झालेला असतो. किंवा योगरूपी फळाची परिपक्व अवस्था आहे. फळ परिपक्व झाले की आपोआप झाडावरून गळून पडते, मग मनुष्य ते सहजच घेऊ शकतो. त्यासाठी झाडावर चढण्याचे कष्ट घ्यावे लागत नाहीत. तसेच योगाभ्यास फळला की त्याला शांती हे फळ लागते व ते फळ परिपक्व झाल्यामुळं त्याला आपोआप प्राप्त होते. नंतर ज्ञानदेव ब्रह्म होण्याची योग्यता व ब्रह्म होणे यातील सूक्ष्म भेद सुंदर रीतीनं दृष्टांताने स्पष्ट करतात. पौर्णिमेचा चंद्र आणि चतुर्दशीचा चंद्र फक्त एक कलेचं अंतर असतं, किंवा सोळा नंबरी सोनं आणि पंधरा नंबरी सोनं फक्त एका नंबराचा फरक असतो. समुद्रात गंगेचे पाणी वेगानं जात असतं, तर समुद्राचे पाणी वेगरहित स्थिर असतं. दोन्ही एकरूप झालेली असतात, फक्त थोडा वेग गंगेच्या पाण्यात शिल्लक राहतो. तेवढाच फरक ब्रह्म होणारा आणि ब्रह्म यांच्यामध्ये असतो. शांती प्राप्त झाली की तो फरकही नाहीसा होतो व साधक परब्रह्माशी एकरूप होतो. थोडक्यात जोपर्यंत शांती प्राप्त होत नाही तोपर्यंत पूर्ण ब्रह्मरूपता साधक प्राप्त करू शकत नाही. शांती प्राप्त झाली की योगी विनाविलंब ब्रह्मस्वरूप होतो. एवढा फरक ब्रह्म होणे आणि ब्रह्म होण्याची योग्यता येणे यामध्ये आहे. पुढे भगवंत ब्रह्मप्राप्तीची योग्यता आल्यावर काय होते त्याचे स्पष्टीकरण करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.